आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या हरिपाठामधील 10व्या अभंगावर निरूपण पाहणार आहोत. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमे, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, नामासी विन्मुख तो नर पापिया, हरी विन धावया नपवे कोणे, पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरते, ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीच, परंपरा त्याचे कुळ शुद्ध, हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करे. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव, संत श्रेष्ठ मुक्ताबाई आईसाहेब या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. माऊली सांगतात, या जगामध्ये जिथं तीन नद्या एकत्र येतात त्याला त्रिवेणी संगम असं म्हणतात. आता त्रिवेणी संगमाला आपल्या जीवनामध्ये जाणं आपण चांगलं म्हणतो, ते पवित्र ठिकाण म्हणतो, तीर्थ म्हणतो आपल्या जीवनामध्ये. माऊली सांगतात ते तीर्थ आहे. नाना तीर्थ भ्रमी, या जगामधले जेवढे तीर्थ आहेत त्या तीर्थाचं तुमच्या जीवनामध्ये भ्रमण केलं, त्या तीर्थाला जाऊन तुमच्या जीवनामध्ये स्नान केलं आणि तिथं तुमच्या जीवनामध्ये पूजा पाठ काय विधी तुमच्या जीवनामध्ये केला तरी काय म्हणतात माऊली की चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. जर तुमचं त्या नामामध्ये चित्त नसल तर तुम्ही त्या त्रिवेणी संगमाला जाऊन स्नान केली, पूजापाठ केली, जगामधले सर्व तीर्थ जरी भ्रमण केले तरी ते तुमच्या जीवनामध्ये व्यर्थच आहे. म्हणजे माऊलीला सांगायचं की मूळ काय आहे आपल्या जीवनामध्ये की चित्त हे नामामध्ये असलं पाहिजे. आता म्हणजे चित्ताला अत्यंत महत्त्व माऊलीने या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये दिलेलं आहे. आणि चित्ताबद्दल माझ्या जीवनामध्ये मी बऱ्याच व्हिडिओमध्ये निरूपण मांडलेलं आहे. कारण जगद्गुरु तुकोबारायाच्या अभंगावर निरूपण मांडित असताना बऱ्याच वेळेस या चित्ताची व्याख्या, चित्त कसं आहे काय नाही, तरी आपण थोडक्यामध्ये या चित्ताबद्दल पाहू. कारण मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार या चार गोष्टीनं आपलं हे अंतःकरण बनलेलं आहे आणि ह्या अंतःकरणामध्येच तो आपला भगवंत आहे किंवा तो आपला आत्माराम आहे. आणि या अंतःकरणामध्ये सत्वगुण, रजगुण, तमगुण आहेत. आता माऊली म्हणतात की चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. आता कारण कसं आहे आपल्या जीवनामध्ये, आता हे अंतःकरण कसं आहे म्हटलं, तुमचं चित्त कसं आहे जर म्हटलं आपल्या जीवनामध्ये, कारण चैतन्याच्या चार पैलूपैकी एक आहे. आता चित्त म्हणजे कसं आहे, चित्ताची जी जी दशा आहे, चित्तामध्ये कसं आहे, भावना आहे, प्रतिक्रिया आहे, आत्मीयता आहे आणि तटस्थ राहणे हे चित्ताचा स्वभाव आहे. पुन्हा मनाचे पैलू कसे आहेत, मन कसं आहे, मनाचे तीन पैलू आहेत, मानस, बुद्धी आणि अहंकार हे मनाचे तीन पैलू आहेत. आता मी ह्याच्यामधून तुम्हाला अजून सोप्या भाषेमध्ये सांगतो, कारण मी भगवान शिवाचे कारण शिवसूत्र सोडविलेले आहेत, 9 सूत्र आहे. कारण त्या 9व्या सूत्रामधलं चित्त हा मंत्र एक सूत्र आहे भगवान शिवाचं, आणि या सूत्रावर माझ्या जीवनामध्ये मी निरूपण मांडलेलं आहे. आता भगवान शिव म्हणतात चित्त हा मंत्र आहे आणि माऊली म्हणतात चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. म्हणजे दोन्हीचा अर्थ सारखाच होतो, भाषा थोडी दोघांची बदल असले. आता माऊलीपेक्षा भगवान शिवाय जगाचा मालक आहेत, मोठे माणसं आहेत, ते मोठंच म्हणजे त्यांचं बोलणंही तेवढंच मार्मिक आणि उच्च कोटीचं असतं. म्हणूनच चित्त हा मंत्र आहे. मंत्राचा अर्थ काय होतो आपल्या जीवनामध्ये, जी पुन्हा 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 पुनरावृत्ती करणे त्याला मंत्र म्हटलं जातं. आणि पुन्हा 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 जे म्हणतो आपण त्याचा पुनर्जन्माशी आपल्या जीवनामध्ये संबंध येतो. कारण आपण जे आपल्या जीवनामध्ये पुन्हा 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 जे कर्म करतो, पुन्हा पुन्हा जे करीत राहतो, आज आपण जे आहात, मी जे आज आहे माझ्या जीवनामध्ये, ते माझ्या अनेक जन्माचं मागील मी जे केलेलं आहे, पुन्हा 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 जी केलेलं आहे तेच माझ्या जीवनामध्ये मला ते प्राप्त झालेलं आहे. कारण कालांतराने तुमच्या जीवनामध्ये ते पुन्हा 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 जे तुम्ही म्हणता तीच तुमच्या जीवनामध्ये शक्ती बनते आणि ती शक्तीच किंवा ते कर्मच तुमच्या जीवनामध्ये कालांतराने तुम्हाला ते भोगण्यासाठी प्राप्त होते किंवा भोगतो आपल्या जीवनामध्ये. म्हणून आपण जे आहात, तुम्ही आहात, मी आहात, जे आहात, आपल्या आवडी काय आहेत, काल आपल्या अनेक जन्मामध्ये आपण विषय सुखच जर भोगला असेल तर आपल्या जीवनामध्ये विषय सुखच आपल्याला आवडणार आपल्या जीवनामध्ये. म्हणून मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे जे तुम्ही म्हणताना आपल्या जीवनामध्ये मनाला स्वाधीन करायचे, मन असं स्वाधीन होणार आहे का? कारण मनाबद्दल बी आपण बऱ्याच वेळेस व्याख्या पाहिली, मन कसं आहे, मन कसं ताब्यात घेतलं पाहिजे. पण साधू संतांनी सांगितले की बाबा चित्तच तुम्ही जर मंत्र बनविला, चित्तामध्ये सतत तुमच्या जीवनामध्ये नाम घेत गेलात तर काय होईल, हे मनच आणि मन आणि ही बुद्धीच त्या चित्ताच्या मागे येईल. जशी नदी काय करते, असं उतारालाच वाहत राहते आणि उतारामध्ये एखादा चढ बी आला तर काय करते ती, तिथं रुकते रुकते आणि पाण्याचं प्रेशर आले की त्या चढालाही काय करते, थोडी वाट करते आणि त्या चढाला त्यालाही साफ करून टाकते. जसा खड्डा बनवते त्या चढाचा सुद्धा, तसं तुमच्या जीवनामध्ये पुन्हा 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 जर जे मंत्र तुम्ही म्हणता तुमच्या जीवनामध्ये, त्या मंत्रानं काय होईल, त्या मंत्रानं तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला शक्ती मिळेल, तुम्हाला जे पाहिजे ते तुमच्या जीवनामध्ये मिळतं. सहज नाही, भगवंताचंच नाम नाही, तुम्ही जे मंत्र कोणताही, कारण याच्यावर मी एक उदाहरण देतो. फ्रान्सचे महान शास्त्रज्ञ होऊन गेले, कारण मानसशास्त्रज्ञ MLQ, कारण त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी काय केलं, लाखो लोक नाम जपाने त्यांच्या जीवनामध्ये बरे केले. ते काय करायचे, मी आजारी नाही, मला कसलाच आजार नाही, मी बरा होईल, मी बरा आहे, हेच उच्चारायला लावायचे. सकाळ संध्याकाळ अर्धा तास एक तास त्यांच्या जीवनामध्ये लाखो लोक त्यांच्या जीवनामध्ये म्हणजे मोठमोठे आजारापासून ते बरे झाले. कशामुळं झाले? कारण पुन्हा पुन्हा त्या मी आजारी नाही, मला कसलाच आजार नाही. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये प्रयोग करून पहा, मी आजारी नाही, मला कसलाच आजार नाही, मी निरोगी आहे, मी निरोगी आहे, असं तुम्ही जर म्हणत घेतला तर तुमच्या जीवनामध्ये हा कोणताही तुमचा आजार नक्की तो निघून जाईल. कारण ते पुन्हा पुन्हा म्हणल्यामुळं तुमच्या जीवनामध्ये ती शक्ती बनते आणि त्या शक्तीमुळं मनही त्याच प्रवाहानं वाहतं, बुद्धीही त्याच प्रवाहानं वाहतं, आणि शरीर, इंद्रिय, मन, बुद्धी, चित्त सगळं त्याच्यानंच कार्य करतं. म्हणून तुमच्या जीवनामध्ये तो आजार नाहीसा होतो. म्हणून साधू संतांनी त्यांच्या जीवनामध्ये भगवान शिव सांगतात चित्त हा मंत्र आहे, माऊली सांगतात त्यांच्या जीवनामध्ये, कारण चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. म्हणजे नामामध्ये चित्त लावा. कसं लावा? तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला चार प्रकारच्या वाण्या दिलेल्या आहेत. माऊलीने हरिपाठाच्या पहिल्या अभंगामध्ये जे म्हटलं ना, देवाचे द्वारे उभा क्षणभरी तेने मुक्ती चारी साधी येल्या. ठीक आहे, तुमच्या जीवनामध्ये ह्या वैखरीनं जरी नाम सुरू केलं, जरी तोंडानंच सुरू करावं लागतं आपल्या जीवनामध्ये भगवंताचं नाव, नंतर तुम्हाला ते मध्यमामध्ये जाईल, पश्चंतीमध्ये जाईल, परामध्ये जाईल, काय कसं जातं ऑटोमॅटिक जाईल तुमच्या जीवनामध्ये. ते प्रवाह तुमचा सतत तुम्ही जर म्हणत घेतलेलं, कारण मुखानं तुमच्या जीवनामध्ये नाम, तेच नाम, कारण म्हणून म्हणतात चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. ते तुम्हाला परावाणीमध्ये कधी गेलेलं आहे हेही तुमच्या जीवनामध्ये कळणार नाही. आणि त्या परावाणीमध्ये एकदा तुमचं नाम गेल्यानंतर तुम्हाला मग त्या तुमच्या आत्मस्वरूपाचे आणि त्या भगवंताचे नक्कीच तेच नाम तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला ते प्राप्ती करून देईल. म्हणून माऊली म्हणतात त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. तुम्ही तीर्थाला जाऊ नका म्हणत नाहीत, तीर्थाला तुम्ही जावा, तीर्थाला जावा, भ्रमण करा. तुमच्या जीवनामध्ये पण नामामध्ये चित्त लावा हेच माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविन धावया न पवे कोणी. आता नामासी विन्मुख म्हणजे काय? विन्मुखचा अर्थ कळाल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये तो पापिया आहे हे कळणारच नाही आपल्या जीवनामध्ये. विन्मुख म्हणजे देवाकडे पाठमोरा करणे, पाठ करणे किंवा परावृत्ती, परावृत्त होणे, भगवंताच्या नामापासून परावृत्त होणे. सरळ सांगायचं म्हणजे ह्याच्यामध्ये देवाकडं पाठ करून आपल्या जीवनामध्ये जर भगवंताचं नाव घेतलं तर ते देवाला आवडेल का? आवडणार नाही. जसं एखाद्या मोठ्या माणसाला आपल्याला बोलायचं आहे आणि त्याच्याकडे पाठ करून बोलायल्यानंतर तो माणूस आपल्याशी बोलणार आहे का? आपलं काम करणार आहे का? करणार नाही. हा तर जगाचा मालक आहे. मग जगाच्या मालकाला आपल्या जीवनामध्ये आपलंसं करायचे, त्याचं नाम घ्यायचं, त्याच्याकडे पाठ करून आपल्या जीवनामध्ये त्याचं नाम कसं घेता येईल म्हणून त्याच्या समोर होऊन, कारण त्याच्या समोर लीन होऊन कसं उभं राहायचं हे सुद्धा माऊलींनी हरिपाठाच्या पहिल्या अभंगामध्ये सांगितलेलं आहे. कसं उभं राहायचं, कसं नाम घ्यायचं हे सगळं सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये नाम घ्यावं. म्हणून जर तुम्ही नामाशी विन्मुख झालात तर तो मनुष्य या जगामध्ये पापी आहे. हरिविन धावया न पवे कोणी. कारण या जगामध्ये तुम्हाला खरं साथ देणारा कोण असेल तर तो भगवंत आहे, तो आपला आत्माराम आहे. कारण आपल्या जीवनामध्ये आपण खरंच म्हणतो, कारण अंतकाळाच्या वेळेस कोण तुमच्या साथीला येतं सांगा ना, कुणीच येत नाही आपल्या जीवनामध्ये. म्हणून तुटला विषाचा दोरा, येरवा उगा पसारा, टाकून पळती रांडा पोरे, अंती होती पाटमोरे. संत श्रेष्ठ चोखा महाराज सांगतात, सगळे पाठमोरे होतात. तुमची बायको लेकरं त्या अग्नीवर ठेवलं की तुम्हाला ते घरला येतात, मग गपचिप घरी येतात, आंघोळ्या करतात, दबकवून खातात त्यांच्या जीवनामध्ये. म्हणून तुम्ही समजायला की ही घर माझं आहे, बायको माझी आहे, लेकरं माझं आहे, कुणी नाही. त्या भगवंताशिवाय या जगामध्ये तुमचं कुणीच नाही असं माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. आता माऊलीने इथं उदाहरण दिलेलं आहे. पुराणामध्ये प्रसिद्ध असं वाल्मिकाची कथा आलेली आहे. कारण वाल्मिकानं तो वाल्मिक जो ऋषी झाला तो त्याच्या जीवनामध्ये वाल्मिक कोळी होता आणि तो त्याच्या जीवनामध्ये माणसं मारायचा आणि माणसं मारून त्याच्या जीवनामध्ये त्याचा संसार चालवायचा.
पण त्याचं काही ते पूर्वीचं भाग्य असेल, त्या भाग्यामुळे नारदाची भेट झाली, नारदाची कृपा झाली. नारदाची कृपा झाल्यानंतर त्याला रामा रामा म्हणता येत नव्हतं. तो मारा मारा माराच म्हणत होता. मारा मारा म्हणीत म्हणीत त्याचा उलटा मंत्र रामा रामा झाला, टेक झाला त्याच्या जीवनामध्ये. त्यानं एवढं नाम घेतलं त्याच्या जीवनामध्ये आणि ते नाम घेतल्यामुळं, त्या नामामुळं, कारण त्याला भगवंताची एक तर संताची पहिलंच भेट झाली, भगवंताची भेट झाली. नुसती भगवंताची भेट झाली नाही तर भगवंताला स्वतःला म्हणजे त्यानं राम जन्माच्या आधी 10,000 वर्षापूर्वी रामायण लिहिलं आणि रामप्रभूला, कारण भगवंताला त्यानं लिहिलेल्या रामायणाप्रमाणे त्यांच्या जीवनामध्ये आचरण करून दाखवावं लागलं. कारण त्यांनी स्वतः म्हणजे त्यानं लिहिलं तसं वागले त्यांच्या जीवनामध्ये. म्हणजे एवढा श्रेष्ठ तो वाल्मिक ऋषी झाला आणि त्याची ख्याती या तिन्ही लोकांमध्ये आहे असं माऊली अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीच परंपरा त्याचे कुळशुद्ध. माऊली सांगतात की आपल्या जीवनामध्ये फक्त त्या भगवंताचं नाम जपा. हे भगवंताचं नाम तुमच्या जीवनामध्ये जर जपत गेलात तुमचा तर उद्धार होईलच, याच्यामध्ये काही नवल नाही माऊली सांगतात. कारण परंपरा त्याचे कुळशुद्ध, त्याच्या परंपरा, कारण अनेक परंपरा त्याचे कुळ, त्याचे परंपरा शुद्ध होतील, त्यांचा उद्धार होईल, एवढी ताकद त्या भगवंताच्या नामामध्ये आहे असा विश्वास माऊली देतात. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये भगवंताचं नाम घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आपल्या जीवनामध्ये. आणि त्या भगवंत नामाशिवाय दुसरं सोपं सुलभ असं साधन या जगामध्ये दुसरं कोणतंच नाही असा विश्वास माऊली हरिपाठाच्या 10व्या अभंगामध्ये देतात. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण, कारण या चारही भावंडाच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून सद्गुरू जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.